नमस्कार. पुंडलिक महाराजांचा चांगलाच अपमान झालेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज पुंडलिक महाराजांना बोलतात, काय आहे ना, प्रत्येक वेळेला सत्याचाच विजय होतो, पण तुम्हाला या गोष्टी कधी कळणारच नाहीत. त्यावेळेला पुंडलिक महाराज बोलतात, व्यंकट महाराज, मी माझा हा अपमान कधीच विसरणार नाही. ह्या अपमानाचा बदला घ्यायला मी परत एकदा येणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, पुंडलिक महाराज स्वतःला सावरा, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. अहो किती वेळा सांगायचं तुम्हाला स्वतःला सावरा, पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही. काय करायचं काय? तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना, अपयश त्यांना सहन झालेला नाही आणि अपयशामुळेच ते असं वागतायत. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी जाऊ देत, नको त्या गोष्टीचा विचार करू नका वहिनी. आणि तसंही बरं झालं ना इंदू अगदी वेळेवर आली ते, म्हणून दिग्रजकरांची गादी आपल्याकडेच राहिली, नाहीतर या माणसाच्या हाती गेली असती तर मात्र विठूच्या गावाचं काय झालं असतं देवच जाणे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, खरंच मानलं पाहिजे, पोरीने अगदी अगदी उत्कृष्ट काम केलं. आयत्या वेळेला येऊन अगदी दणक्यात कीर्तन करून दिग्रजकरांची गादी पटकावली. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, मग शेवटी बायको कुणाची आहे? माझी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगदी बरोबर, बायको जरी तुझी असली ना तरी सून माझी आहे हे लक्षात ठेव. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच भारी वाटत असतं. व्यंकू महाराज शकुंतलाबाईंच्या कानात पुटपुटतात, बघितलंस का शकुंतले, आता वहिनी सुनेचं किती कौतुक करतायत, कारण गादी त्यांच्या सुनेच्या हातात आहे ना म्हणून. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हे बघा तुम्ही आता शांत राहा, मोठ्या बाई इंदूचं एवढं कौतुक करतायत हेच आपल्यासाठी भरपूर आहे, आणखीन आपल्याला काही नको. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, काकी मला सगळं माहिती आहे तुम्ही काय बोलताय ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, हे सर्व आज इंदूमुळे शक्य झालंय, नाहीतर माझ्याच्यानी काही हे शक्य झालं नसतं. तेवढ्यात मात्र पुंडलिक महाराज बोलतात, तुमची आता वेळ भरत आली आहे व्यंकू महाराज, नाही ना या दिग्रजकरांना संपवलं आणि उद्ध्वस्त केलं तर नावाचा पुंडलिक कुकुमकर नाही. हे ऐकताच व्यंकू महाराज बोलतात, बस झाला, खूप ऐकून घेतलं, खूप सहन केलं, पण आता नाही, आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही स्वतःचाच विचार करता.
तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज सोडून द्या विषय, नको त्या माणसाच्या नादी लागायचं नाही आणि ये चल निघ तू आता इथून, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. काय आहे ना कुकुमकर, तुला मी चॅलेंज केलं होतं आणि त्या चॅलेंजमध्ये तू हरलायस, त्यामुळेच तू माझ्या नवऱ्याची पाय धरून माफी मागितलीस, पण तुझा माज आहे ना तो मात्र अजून उतरला नाही. पण तो माजसुद्धा मी असा काही उतरेन ना की तुझी लायकी तुला दाखवेन. आता तू बघच तुझी लायकी काय आहे ती. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सगळ्यांनाच बसलेला असतो. शेवटी पुंडलिक मोठमोठ्याने ओरडत ओरडत तिथून निघून गेलेला असतो. तो मोठमोठ्याने बोलत असतो, सोडणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र पुंडलिकला खूपच राग आलेला असतो. पुंडलिक मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र पुंडलिक तिथून निघून जातो. तर इकडे दणक्यात मिरवणूक इंदूची काढलेली असते. मोठ्या बाई इंदूला घेऊन खूपच खुश असतात. ते इंदूचं खूप छान प्रकारे स्वागत करतात. दिग्रजकरांच्या गादीवर इंदूला बसवलं जातं. मोठ्या बाई खूपच आनंदी असतात. तेव्हा बिंजे सरकार मोठ्या बाईंच्या कानात पुटपुटतात, सासूबाई तुम्हाला हे सर्व खरोखर पटतंय का? सासूबाई खरोखर तुम्ही हे सर्व मान्य केलंय? कारण माझा तुमच्यावरती विश्वास नाही ना. सासूबाई स्वतःच्या मनाला विचारा, तुम्हाला हे खरंच सर्व मान्य आहे की मुद्दाम करताय सर्व? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो तुम्ही जरा गप्प बसा, ही पोरगी म्हणजे आपल्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, कळतंय का तुम्हाला? अहो ही पोरगी आपल्या ताब्यात असली की सगळं काही नीट होणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता जरी दिग्रजकरांची गादी या पोरीच्या हातात असली तरीसुद्धा हळूहळू मी दिग्रजकरांच्या गादीवर माझ्या लेकाला अधोक्षजला बसवणार. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणतात, शकुंतले वहिनींवरती विश्वास ठेवू नकोस हा, वहिनी कशा आहेत ते तुला चांगलंच माहिती आहे. शकुंतले आता सुद्धा त्यांच्या मनात काही ना काहीतरी चालू असणारच. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो जाऊ देत ना, तुम्ही पण ना उगाचच पुढचा विचार करत बसता, आता समोर काय घडतं या गोष्टीचा विचार करा ना, नको त्या गोष्टीचा विचार कशाला करताय? मला ना तुमची हीच गोष्ट पटत नाही, कशाला असं वागता? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले तुझा मोठ्या बाईंवरती विश्वास असेल पण माझा नाही, कारण वहिनी कोणकोणत्या थराला जाऊ शकतात आणि कोणकोणत्या नाही याची मी कधीच जाणीवच करू शकत नाही. खरं सांगायचं तर तुला कल्पना द्यायची म्हणून सांगतोय. आता त्या इंदूचं कौतुक करत असतील, पण नक्कीच त्या इंदूला ब्लॅकमेल करणार आणि दिग्रजकरांची गादी अधोक्षजला द्यायला भाग पाडणार. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, वहिनींनी जर का असं काही केलंच तर आपण सर्वजण आहोत ना, आणि खरं सांगायचं तर आपण सर्वजण मिळून या सर्व गोष्टीला नकारच देऊ, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते शकुंतले, तू उगाचच उगाचच मोठ्या बाईंचं एवढं कौतुक करतेस, त्यांना हलक्यात घेतेस, पण ती बाई कशी आहे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगू का, मी कुणालाही हलक्यात घेत नाही. मलासुद्धा मोठ्या बाईंचा स्वभाव माहिती आहे, त्या पुढे काय करणार याची जाणीव मलासुद्धा आहे, पण पुढची जाणीव आपल्याला आहे म्हणून आत्ताच आपण त्याच्यावरती नाखुश असण्यापेक्षा खुश राहिलेलं बरं ना. जेव्हा ते संकट येईल तेव्हा त्या संकटाला आपल्याला सामोरं जायचंच आहे. मग पुढच्या संकटाचा विचार करून आपलं आजचं आयुष्य बर्बाद का करायचं? आपला आजच्या आयुष्याचा आनंद आपण का हसत मुखत जगायचा नाही? म्हणजे तुम्हीच विचार करा, माझं काहीच म्हणणं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, खरंच शकुंतले तुला मानलं पाहिजे. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, जी बाई मरणाच्या दारातून परत येऊ शकते तर हे सर्व संकट तिच्यासमोर काय आहेत? तुम्ही नका काळजी करू, इंदूच्या पाठीशी मी ठामपणे उभी आहे आणि तसंच जर का इंदूच्या पाठीशी काही संकट आलं तर मात्र मी त्या संकटाला सामोरं जाईनच, त्या संकटाची मी अगदी वाट लावेन. तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सर्व काही बघेन. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच इकडे आनंद झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले आता सर्वच सर्वच नीट होणार. आणि खरं सांगायचं तर शकुंतले आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही, आता आपल्याकडे सगळं काही आलंय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हो ना मोठ्या बाई, आता मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं नीट होणार याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच खुश असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर शकुंतलाबाईंना मोठ्या बाईंचा खरा चेहरा दिसेल का? आणि खरोखर मोठ्या बाई जशा वागतायत ते इंदूला त्या गादीवरून काढून टाकण्याचा प्रयत्न करतायत आणि अधोक्षजला त्या गादीवरती बसवण्याचा त्यांचा जो काही प्लॅन आहे तो यशस्वी होणार आहे का, की व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई त्या मोठ्या बाईंना पुरून उरतील आणि खरोखर इंदूला त्या गादीवरती बसवून ठेवतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.